आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आरोपीला मदत करणं भोवले, पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचं निलंबन. शिरूर पोलीस स्टेशनमधील घटना. करडे येथील माजी सैनिक पत्नी एका कंपनीत भागीदार असताना तिची आर्थिक फसवणूक करत बनावट कागदपत्र बनवून तिचा राजीनामा घेत तिला कंपनीच्या भागीदारीतून काढून टाकण्यात आल्याबद्दलची तक्रार शिरूर पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. या प्रकरणात वारंवार आरोपीच्या संपर्कात राहून त्यांना मदत केल्याप्रकरणी शिरूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिवाजी गिरी तसेच पोलीस हवालदार नारायण भीमराव जाधव यांना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी निलंबित केलंय. मिळालेल्या माहितीनुसार करडे तालुका शिरूर येथील W square India private limited या कंपनीत एका माजी सैनिकाची पत्नी कंपनीत भागीदार असताना बनावट कागदपत्रे बनवून तिचा राजीनामा घेत तिला कंपनीच्या भागीदारीतून काढून टाकण्यात आले होते. याबाबत रेश्मा राहुल माळखे वयवर्ष 37 राहणार करडे यांनी शिरूर पोलीस स्टेशन इथं 4 जणांविरुद्ध 27 जानेवारी 2025 रोजी फिर्याद दाखल केली असून 40 दिवस उलटूनही यातील चारही आरोपी अद्याप फरारच आहेत. सदर गुन्ह्यामध्ये प्रियंका संभाजी वाळके, संभाजी दगडू वाळके आणि सचिन संभाजी वाळके व इतर आरोपी आहेत. शिरूर पोलीस स्टेशनचा एक वरिष्ठ अधिकारी सदर आरोपीच्या संपर्कात राहून त्यांना मदत करत असल्याची लेखी तक्रार माजी सैनिक पत्नीने पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडे केली होती. त्याच अनुषंगानं आरोपी सचिन संभाजी वाळके यांच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स काढून सदर कॉल डिटेल्सचं अवलोकन करण्यात आलं. त्यामध्ये दिनांक 7 नोव्हेंबर 2024 पासून ते दिनांक 29 जानेवारी 2025 या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गिरी यांनी आरोपी सचिन वाळके याला एकूण 79 कॉल्स केलेले आढळून आले आहेत. तर दिनांक 30 नोव्हेंबर 2024 पासून ते दिनांक 29 जानेवारी 2025 या दरम्यान पोलीस हवालदार नारायण जाधव यांनी त्यांच्या फोनवरून आरोपी सचिन वाळके याला एकूण 25 कॉल केल्याचे आढळून आले. त्यामुळे हनुमंतराव गिरी आणि नारायण जाधव यांनी कोणत्याही समर्थनीय कारणाशिवाय गंभीर गुन्ह्यातील आरोपी यांच्या संपर्कात राहून अत्यंत बेशिस्त व बेजबाबदार वर्तन केलं असल्याचं दिसून आले असल्यानं सदर प्रकरणात त्यांनी दाखवलेल्या संशयित वर्तनाबद्दल त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करत त्यांचं निलंबन करून त्यांची मुख्यालयात नेमणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.